श्री कपालेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट अध्यक्षपदी ॲडव्होकेट प्रशांत जाधव. श्री कपालेश्वर महादेव मंदिर ट्रस्टच्या नुकत्याच झालेल्या सभेत नूतन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यामध्ये अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट प्रशांत जाधव यांची निवड झाली. येत्या काळात मंदिराशी निगडीत सर्व घटकांना विश्वासात घेऊन संस्थानाच्या व मंदिराच्या कामात मोठे बदल घडविण्याचा मानस नवनिर्वाचित अध्यक्ष जाधव यांनी व्यक्त केलाय. नवनिर्वाचित अध्यक्ष आणि सर्व विश्वस्त महाशिवरात्रीनिमित्त भव्य असे नियोजन करणार असून त्यानिमित्ताने मंदिरावर विद्युत रोषणाई तसेच विविध समाजोपयोगी कार्यक्रम राबविणार असल्याची माहिती अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत जाधव यांनी दिली आहे.
सर्वप्रथम मी नाशिक जिल्ह्यामध्ये जे चॅरिटी कमिशनर आहेत, धर्मदाय आयुक्त, त्यांचे आभार मानतो की त्यांनी आमच्यासारख्या तरुण होतकरू आणि उच्चशिक्षित लोकांना कपालेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट या ठिकाणी नियुक्त केले आणि आमच्या नियुक्तीनंतर नक्कीच मंदिरामध्ये काहीतरी बदल व्हावा अशी सर्व नाशिककरांची व महादेव भक्तांची अपेक्षा आहे. त्या अनुषंगाने मागील 8 महिन्यापासून आम्ही काम चालू केले. काम चालू केल्यानंतर बऱ्याच प्रमाणात तिथे अडचणी येत गेल्या, पण कुठल्याही अडचणीला आम्ही थांबलो नाही आणि कोणालाही न घाबरता आम्ही त्या ठिकाणी आमचं काम चालू केलं. बघता बघता आम्हाला 8 महिने या ठिकाणी पूर्ण झाले आहेत. आमचा कार्यकाळ हा फक्त 2च वर्षाचा आहे, पण 2 वर्षामध्ये 5 वर्षाचं किंवा 10 वर्षाचं काम कसं करता येईल या अनुषंगाने ट्रस्टमधील सर्व विश्वस्त आम्ही काम करत आहोत. आत्ताच 2 दिवसापूर्वी माझी संस्थान श्री कपालेश्वर महादेव ट्रस्टच्या अध्यक्षपदी निवड झाली. त्या निवडीमध्ये सर्व ट्रस्टींचं खूप योगदान आहे. सर्वांनी माझी बिनविरोध निवड केलेली आहे. त्या निवडीमुळे नाशिक शहरातील सर्व जे तरुण युवक आहेत, जे महादेव कपालेश्वर भक्त जे आहेत, त्यांना आमच्याकडनं खूप अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षांपैकी काही अपेक्षा पूर्ण कराव्यात असं मलाही वाटते आणि माझं काहीतरी देवाला देणं लागतं. त्यामुळे मी या ठिकाणी जे जे काही शक्य होईल त्या त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करणार आहेत. तसेही मागील 6 महिन्यामध्ये जसं आपण बघितलं असेल, याआधी झालेला श्रावणाचा उत्सव असेल किंवा कुठलाही सण उत्सव असेल, त्या ठिकाणी आम्ही अतिशय उमेदीने काम केलं आहे. सकाळी पहाटे 5 वाजेपासून रात्री 2 वाजेपर्यंत कुठल्याही मंदिरात कुठल्याही विश्वस्त काम करत नसतील, पण आम्हीच एक असे विश्वस्त आहोत की आम्ही त्या ठिकाणी एकदम भक्तासारखे किंवा कामगारासारखे काम करतो. श्रावणामध्ये आमचे मित्र आहेत नाशिकमध्ये, ज्यांच्या की बाउन्सर आहेत निर्णय बागुल, त्यांना एक फोन केला आणि सांगितलं, भाऊ आपल्या मंदिरामध्ये श्रावणामध्ये खूप धावपळ गर्दी होणार आहे, त्या अनुषंगाने आम्हाला बाउन्सरची किंवा सिक्युरिटीची आवश्यकता आहे. आणि निर्णय भाऊंनी सांगितले की प्रशांत भाऊ, या कपालेश्वरांचा मी खूप मोठा भक्त आहे आणि तुमच्या रूपाने मला सेवेची संधी मिळणार आहे, तर मी संधी मोफत देणार आहे. साधारण आपण जर हे काम कोणाला दिलं असते, 1 लाख ते 1.5 लाख रुपये आपल्याला खर्च आला असता आणि संपूर्ण महिनाभर त्यांनी आपल्याला ही सेवा मोफत दिली, त्याबद्दल मी निर्णय बागुल यांचे आभार मानतो. नाशिकमध्ये एक नामवंत अकॅडमी आहे, सूर्य अकॅडमी. माझे मित्र नाशिक शहरामध्ये ते पोलीस आहेत, त्या अकॅडमीचे मार्गदर्शक आहेत. तसेच त्या अकॅडमीचे अध्यक्ष दिनेश चाकड, उपाध्यक्ष तुषार कैचे.
यांनी मोलाचे सहकार्य केले आणि दर सोमवारी 100 स्वयंसेवक ते आपल्याला मोफत द्यायचे. त्यांचा जाण्यायेण्याचा खर्च आणि जेवण हे आम्ही ट्रस्टकडून न करता स्वखर्चाने सर्व विश्वस्त करायचं. असे चारही श्रावणी सोमवारी जी गर्दी होते त्या गर्दीला सूर्या क्रीडा अकॅडमी नाशिक यांनी आम्हाला खूप मोलाचं सहकार्य केलं आहे. त्यांचे मी आपल्या माध्यमातून आभार मानतो. आणि जे श्रावणी सोमवार असतात, 4 श्रावणी सोमवार 2 प्रदोष होतात, त्या कार्यकाळामध्ये श्रावणामध्ये ढोल पथक जे वादन करतो आपण, पण ढोल पथक जे वादन याआधी 50,000 रुपये, लाख रुपये, 70,000 रुपये असे त्यांच्याकडून त्यांना पैसे दिले जात होते. पण यावर्षी आम्ही सर्व विश्वासांनी विनंती केली आणि पुढाकार घेतला. या विनंतीला सर्व नाशिक शहरातील ढोल पथक यांनी मान दिला, आमची विनंती ऐकली आणि 7ही दिवस यांनी हे ढोल पथक संपूर्णपणे मोफत वाजवले. आमच्याकडनं कुठलीही 1 रुपयाची अपेक्षा न ठेवता सर्व नाशिक शहरातील ढोल पथकाने आम्हाला जी मदत केली त्याबद्दल मी पुन्हा त्यांच्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आभार मानतो. कपालेश्वर मंदिरामध्ये आपण बघितलं तर खूपच वर्दळ असते आणि वर्दळीच्या काळात त्या ठिकाणी महिला भाविक येतात, पुरुष भाविक येतात आणि काही महिलांचे दागिने चोरण्याची, काही पुरुषांचे पाकिट चोरण्याची, पैसे जाण्याची वेळ बऱ्याच वेळा येते. मग असा प्रसंग घडल्यानंतर त्यांचे पैसे कोणी चोरले किंवा दागिने कोणी चोरले ही गोष्ट आपल्याला कळत नाही. त्यासाठी मंदिरामध्ये संपूर्ण HD night विजनचे कॅमेरे लावण्याचा मानस आम्ही पूर्ण केला. त्यासाठी आम्ही ठिकठिकाणून कोटेशन मागवले. त्या कोटेशनमध्ये सर्वात कमी किमतीचे कोटेशन जे माझे मित्र आहेत महेश विश्वकर्मा यांचे होते आणि त्यांनी सांगितले की सगळ्यात कोटेशन माझं कमी असलं तरीही जे काही बिल होईल पूर्ण त्या बिलावर 50% मी तुम्हाला डिस्काउंट देईल. म्हणजेच आपल्याला त्यांच्याकडनं आपल्याला मदत झालेली आहे. साधारणतः 1 ते 1.5 लाख रुपयाचे आपण कॅमेरे मंदिर परिसरामध्ये बसवले आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला 50% डिस्काउंट देणार आहेत. त्यासाठी महेश विश्वकर्मा यांनी याआधीच ट्रस्टला त्यांचा एक कोरा चेक देऊन ठेवलेला आहे. जे काही बिल आपण त्यांना पास करू त्या बिलानंतर त्यांचं बिल पास झाल्यानंतर आपण त्यांच्या अर्ध्या पैशाचा चेक आपल्या संस्थेला रिटर्न येणार आहे. म्हणजे त्यांच्या रूपात आपल्याला पुन्हा एक कपालेश्वरला सेवा मिळाली आहे आणि या सेवेमध्ये आपल्या संस्थांचे 50% पैसे वाचलेले आहेत. मंदिर इतकं मोठं आहे, मंदिराचं नावही मोठं पाहिजे, पण मंदिर परिसरात किंवा कुठल्या ठिकाणी मंदिराचे कुठल्याही प्रकारात मोठे नाव नव्हते. पण आपले सर्वांचे एक लाडके मित्र आहे जे कपालेश्वर महादेवचे भक्त आहेत, त्यांचं नाव सौरभ सूर्यवंशी आहे. यांना एक विनंती केली की आपण जे LEDचं काम करता त्या माध्यमातून कपालेश्वर मंदिराला आपण एक नाव द्यावे आणि त्याच्यासाठी कोटेशन पण द्यावे. पण त्या सौरभ सूर्यवंशी नावाच्या भक्ताने कुठलाही 1 रुपया न घेता अगदी मोफतपणे संस्थान श्री कपालेश्वर महादेव मंदिर पंचवटी नाशिक अशा नावाचा प्रवेशद्वाराच बोर्ड मोफत लावून दिला. आणि अशा सर्व भक्तांच्या सहकार्यामुळे या नाशिक शहरातील जे आपलं सर्वांचं लाडकं दैवत आहे कपालेश्वर महादेव, या ठिकाणी आम्ही विकास करण्याचा प्रयत्न करीत आहोत. आपण मंदिरामध्ये जे काही उपक्रम करणार आहोत त्यासाठी आपण सर्व भक्तांना आणि जे विश्वस्त आहे सर्वांना विश्वासून घेण्यात काम करणार आहेत. आमच्या काम करण्याच्या पद्धतीमध्ये कोणाला कुठली काही अडचण वाटली त्यांनी निसंकोचपणे आम्हाला संपर्क करायचा आहे.
आत्ता आपण जी मीटिंग झाली आमची, त्या मीटिंगमध्ये काहीसे कामं हे वाटून देण्यात आले आणि कामं वाटताना मला अध्यक्ष म्हणून जी जबाबदारी दिली त्याच्यामध्ये बऱ्यापैकी मला जे कामं दिलेले आहेत त्यामध्ये प्रामुख्याने आपण जर बघितलं तर कपालेश्वर मंदिरामध्ये जो मुद्दा गाजतोय किंवा ज्या मुद्द्याच्या आधारे शहरामध्ये चर्चा होती की विश्वस्त आणि गुरव यांच्यामध्ये खूप वाद आहेत, त्यातला एक मुद्दा मी आपल्याला सांगतो की कपालेश्वर मंदिरामध्ये दानपेट्या दोन प्रकारच्या आहेत. एक जी मोठी दानपेटी आहे जिच्यात 90% भाविक जे पैसे टाकतात, दान टाकतात, त्या दानपेटीत आलेलं दान हे सर्व गुरव लोकांना मिळतं. आणि एक जी छोटीशी दानपेटी आहे त्याच्यामध्ये आपल्याला जे काही दान मिळतं त्या दानामध्ये आपण कर्मचाऱ्यांचा पगार करतो. त्यानंतर उर्वरित पैशामध्ये मंदिराचा विकास काय असेल ते विकासाचं कामं करतो. तर आपल्याला लवकरात लवकर सर्व भक्तांच्या आशीर्वादाने, मदतीने आणि सहकार्याने कपालेश्वर मंदिरामध्ये जी दानपेटी आहे ती दानपेटी कशी ट्रस्टच्या ताब्यात येईल किंवा त्या पैशातून ट्रस्टने कसा उपयोग करता येईल, म्हणजे भक्ताने दान केलेला प्रत्येकाचा एक एक रुपया या कपालेश्वरच्या चरणी जो अर्पण करतो तो पैसा कपालेश्वर भक्तांसाठी कसा विनियोग करता येईल आपल्याला, त्या अनुषंगाने आपल्याला काम करायचं आहे. याआधी <clears throat> मंदिरामध्ये श्रावण महिन्यामध्ये ज्या काही घडामोडी घडल्या होत्या त्यानंतर तिथे दोन गुन्हे ट्रस्टच्या वतीने गुरु लोकांवर दाखल करण्यात आले होते. पण मग होते असे की विश्वस्त स्वतःच्या फायद्यासाठी कुठे काही भांडत नाही, देवासाठी किंवा भक्तांसाठी या सगळ्या गोष्टी करतात. तर त्यासाठी सर्व भक्तांचं नेहमीच सहकार्य लाभतं. असं सहकार्य आम्हाला ठेवा, आम्ही असो किंवा नसो, पण मग जे विश्वस्त असतील आमच्या नंतरही त्या विश्वस्तांना सहकार्य ठेवा, जेणेकरून कपालेश्वराचे काम चांगले होईल. आत्ताच आम्हाला समजले साधारण एक महिन्यापूर्वी का आमची जी निवड झाली त्या निवडीला उच्च न्यायालयामध्ये हेमंत पप्पू गाडे जे आहेत त्यांनी एक आव्हान केलेलं आहे आणि आमच्या निवडीला त्यांनी आक्षेप नोंदवला आहे. अशा प्रकारची आम्ही एक कॅविट मुंबई उच्च न्यायालयात ऑलरेडी दाखल केले होते. दाखल केल्यामुळे मुंबई उच्च न्यायालयाने आम्हाला याविषयी कळवले आहे. लवकरात लवकर त्याच्यावरही काहीतरी निर्णय होईल किंवा तोडगा निघेल. जर कपालेश्वर महादेवांची इच्छा असेल तर आम्ही नक्कीच या ठिकाणी विश्वस्त म्हणून राहू आणि कपालेश्वरांची इच्छा नसेल तर आम्ही त्या ठिकाणी राहणार नाही. त्यानंतर त्या ठिकाणी पानपोईचा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. आता आपण नव्याने स्नानगृह की जे महिलांसाठी स्नानगृह बनवतो आपण ते आता परत बनवतोय. त्याच्यानंतर त्याचं नूतनीकरण करतोय. आता उन्हाळा सीझन लागणार आहे, जे आपल्याकडे भक्त येतात त्या भक्तांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय करणार आहोत. त्यासाठी आपण कोटेशन मागवले आहे आणि त्या 2 ते 4 दिवसामध्ये ते काम चालू होणार आहे. त्याच्यानंतर नगररचना विभागाला आपण संपर्क करून या ठिकाणी सुशोभीकरण कसं करता येईल, नाशिक जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत दादाजी भुसे यांनाही मी आपल्यामार्फत विनंती करतो की मंदिर विकाससाठी आपण नाशिक शहरातील आणि जिल्ह्यातील 70 ते 80 मंदिर निवडले आहेत, पण आपल्याकडे नजर चुकीने कपालेश्वर महादेव मंदिर आपण निवडले नसेल तर आम्ही तुम्हाला स्वतः भेटून याविषयी विनंती करणार आहोत. आणि कपालेश्वर महादेव मंदिराचा विकास कसा करता येईल, या विकासासाठी आपण निधी कसा द्याल, यासाठी आम्ही सर्व विश्वस्त मिळून आपल्याकडे प्रयत्न करणार आहोत. तसेच शासनाचा जो निधी मंदिराला मागील वेळेस आला होता, त्या निधीमध्ये फक्त ज्या मुख्य 3 दरवाजाच्या एंट्री आहेत त्या ठिकाणी कमान बसवण्यात आली आहे, त्यापेक्षा वेगळं कुठलंही काम झालेलं नाही. तर आपल्याला या सर्व गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे आणि शासनाकडून कसा निधी मिळवता येईल, हा निधी जर आपण मिळवला तर त्या ठिकाणी आपल्याला मंदिराचा नक्कीच विकास करता येईल. कपालेश्वर मंदिरामध्ये याआधी आपल्याकडे 6-7 कर्मचारी होते. आता आपण पुन्हा नव्याने 3 कर्मचाऱ्यांची भरती करणार आहोत. उच्च शिक्षित जर कोणी मुलगा असेल किंवा मुलगी असेल, ज्यांना अकाउंटचं नॉलेज असेल, ज्यांचं शिक्षण पदवीधर झालेलं असेल, अशा उमेदवारांनी आपल्या चॅनलच्या मार्फत कपालेश्वर विश्वस्थान ऑफिसला संपर्क करावा, जेणेकरून त्यांनाही नोकरी संधी मिळेल, त्यांनाही देवाची काम करण्याची संधी मिळेल आणि या सर्व ठिकाणी आपल्यामार्फत देवाचे चांगले काम होईल. आणि माझी निवड झाल्यानंतर मला सर्व ठिकाणून फोन येत आहेत, कॉल येत आहेत, मेसेज येत आहे की शुभेच्छा आहे. शुभेच्छा देण्यापेक्षा तुम्ही मला एक कुठलं तरी काम सांगा, जेणेकरून मी त्याच्यामध्ये बदल करून हा एक नवीन प्रकार कसा त्या ठिकाणी आपल्याला करता येईल किंवा भक्तांना कसं खुश करता येईल याबाबत मी काम करण्यासाठी कटिबद्ध राहील. कपालेश्वर भगवान मला जशी बुद्धी देतील त्याप्रमाणे मी काम करेल. मी कुणालाही डावलून किंवा कुणाच्याही भावना दुखवून या मंदिरामध्ये किंवा परिसरात काम करणार नाहीयेत. माझ्याकडून कधी कोणाला काही बोललं गेलं असेल किंवा बोलताना काही शब्द चुकले असतील तर मी त्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. आणि नाशिक शहराचे जे दैवत आहे कपालेश्वर, या ठिकाणी भाविकांची खूप आता रांग लागलेली आहे किंवा ओढ लागलेली आहे, खूप त्या ठिकाणी गर्दी होते. तर येताना भाविकांनी आपल्या मौल्यवान वस्तू मंदिरात येताना टाळाव्यात, जेणेकरून जे काही वाईट प्रकार घडतील किंवा घडणार असतील तर ते घडणार नाही.
LokJagar News, Nashik.